गणेशाय नमः। ग्रंथ ManacheShlok. ManacheShlok व त्यावरील अर्थ, त्यावरील निरूपण। ManacheShlok, श्लोक क्रमांक चाळीस। मना पाविजे सर्वही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे। विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ति कीजे। जय जय रघुवीर समर्थ। प्रस्तुतच्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला अशी शिकवण देत असतात की मनुष्याचं संपूर्ण आयुष्य जे असतं त्या आयुष्यातील प्रत्येक क्षणामध्ये तो सुखासाठी धडपडत असतो। प्रत्येक क्षण, प्रत्येक क्षणाला त्याच्या मनाला जी असते ना ती सुखाची लालसा लागलेली असते। आणि म्हणून की काय तो त्याचं जीवन जे आहे ते कंठत असतो। पण या जीवनाचा जेव्हा मी विचार करतो तेव्हा अनेक प्रकारचे कुविचार, वासनायुक्त विचार आणि त्याचप्रमाणे ज्याला आम्ही दुर्बुद्धी अशी म्हणतो ही सतत आमच्या मनामध्ये येत असते की एखाद्या बाबतीत वाईट चिंतन, एखाद्याला पटकन तोडून बोलणं, एखाद्याशी कुचकं बोलणं, अशा प्रकारची सवय ही मनाला लागलेली असते। आणि तो भगवंत काय, तो परमेश्वर काय, तो भगवान श्रीराम काय, तो चराचरामध्ये व्यापलेला आहे। पण तो चराचरामध्ये जरी वाप-, व्यापलेला असला तरी त्याची जेव्हा ही आम्हाला अनुभूती घ्यावयाची असते तेव्हा तिथपर्यंत आमच्या मनाची तयारी ही आम्हाला करावी लागायला पाहिजे। आणि म्हणून की काय प्राय आम्ही बघतो की आमच्या वैदिक जी जीवन पद्धती आहे तिने जे काही व्रत आम्हाला घालून दिलेले, जे काही वैकल्य आम्हाला घालून दिलेले, ज्याप्रमाणे आता सध्या चातुर्मास चालू आहे, हे का घालून दिलेले आहेत बरं, की यामध्ये का कांदा लसूण खायचा नसतो? त्याचं कारण हेच आहे की किमान या चार महिन्यात तरी आमच्याकडून थोडासा जास्त देवदेव व्हावा, थोडे सात्विक विचार आमच्या अंतःकरणामध्ये यावे। आणि म्हणून की काय त्या ईश्वरापर्यंत जेव्हा आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतो तर त्यासाठी जी एक मनाची पातळी असते ती थोडीशी वरच्या पातळीला आम्हाला हे घेऊन जायचं असतं। आणि म्हणून येथे दुसऱ्या ओळीमध्ये ते सांगतात की अति आदरे ठेविले लक्ष तेथे। कुठे लक्ष ठेवायचं अति आदरानं? त्या सुखाकडे। आणि त्या सुखाकडे जेव्हा आम्ही लक्ष ठेवतो तरी नेमके सुख म्हणजे काय हे मानवी जीवनाला, मानवी बुद्धीला आजही न उलगडलेलं कोडं आहे की नेमके सुख कशाला म्हणतात आणि समाधान कशाला म्हणतात।
की ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या चंद्राकडे बघून आम्हाला सुख वाटतं, पण मग प्रत्येक पौर्णिमेच्या चंद्राकडे बघून ते सुख उपभोगण्याच्या तशा मनस्थितीत आमचं मन असतं का? नाही. अनेक प्रकारचे बाह्य गोष्टींचे परिणाम आमच्या अगदी अंतःकरणावरती, आमच्या मनावरती होत असतात. आणि म्हणून पूर्णवादाचार्य परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर हे त्यांच्या परिसरात ग्रंथातील जे तिसरं सत्र आहे, ज्याचं नाव स्वभाव आहे, त्यामध्ये एक सुंदर वाक्य ते सांगतात की ज्याप्रमाणे पाण्याच्या पृष्ठभागावरती तेलाचा एवढसा थेंब पडला की तो तेलाचा थेंब पाण्याचा पृष्ठभाग पूर्ण व्यापून टाकतो, पण त्याचप्रमाणे एखाद्या पाऱ्याची गोळी, एखाद्या पाऱ्याचा थेंब जेव्हा जमिनीवरती पडतो तेव्हा त्या सरशी त्याची पटकन चुटकीशी गोळी तयार होते. आणि म्हणून की काय, आमच्या जीवनामध्ये सुद्धा या ज्या बाहेरच्या घटना असतात त्याचा कुठल्याही प्रकारचा परिणाम आम्ही आमच्या जीवनावरती होऊ द्यायचा नसतो. आणि म्हणून की काय, डॉक्टर पारनेरकर महाराजांनी यासाठी एक सुंदर एक वाक्य सांगितलेलं आहे जे मनासाठी आहे. आणि म्हणून हे एकच तत्वज्ञान असं आहे, पूर्णवाद हे एकच तत्वज्ञान असं आहे की ज्यामध्ये तीन गोष्टींचा अभ्यास सद्गुरूंनी आम्हाला सांगितलेला आहे. तो म्हणजे शरीराचा विकास, मनाचा विकास आणि बुद्धीचा विकास आणि विलास. या तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहे. ज्याप्रमाणे पूर्णवादाचार्यांनी सांगितलं त्याचप्रमाणे समर्थांनी सुद्धा हेच सांगितलंय. समर्थांनी दुसरं काय वेगळं सांगितलेलं आहे. आणि म्हणून ते सांगतात की विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्तुकीजे. आणि एकदा जर का ते तुमच्या मनाला या राघवाचं, या रामाचं, या श्रीरामाच्या नामस्मरणाचं जर का कधी त्याला एकदा नित्य सवय जगली की मग मग नेहमी सुख आणि समाधान. आणि मग असं म्हणता येत नाही, म्हणता येणार नाही की सुख सुख जे असतं ना, हे सुख अनुभवता त्याला येऊ शकतं. ज्याप्रमाणे संत तुकाराम महाराजांचा सुख पाहता जवा पडे, दुःख पर्वता एवढे. पण ही अनुभूती समर्थांना कधी आली हो? ही अनुभूती समर्थांना कधी आली? ही नाथांना ही अनुभूती कधी आली? पण समर्थांनी त्यांच्या प्रत्येक श्लोकामध्ये याच अनुभूतीसाठी मनाला, मी असं म्हणेल की त्यांनी प्रार्थना केलेली आहे. त्यांनी अगदी त्याला कुरवाळलेलं आहे, ये रे बाळा, जवळ ये रे बाळा, ऐक रे बाळा, तू मन आहेस रे माझं, तू असं करू नको रे. आणि याप्रमाणे आपल्याला हे अभ्यास करायचा आहे. आणि ज्याप्रमाणे मी आता संत तुकाराम महाराजांचा आपल्याला उदाहरण दिलं की सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे, हे जरी ते समर्थ म्हणत असले, हे जरी ना संत तुकाराम महाराज म्हणत असले तरी तरीही आम्हाला या गोष्टीचा अत्यंत गांभीर्याने विचार करून जीवनात जेवढे जास्तीत जास्त सुख मिळवता येईल तर मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करावा आणि त्यासाठी श्रीरामाची उपासना, नित्य त्याची उपासना, नित्य रामाची आराधना आमची असावी, एवढा सद्गुरुचरणी प्रार्थना करून मी माझा आजचा लांबलेला विषय संपवतो. जय जय रघुवीर समर्थ.